मित्रांनो, आपला जो शेजारी देश आहे त्याचं नाव बघा काय आहे, पाकिस्तान. पाकिस्तान म्हणजे काय, तर पाकभूमी म्हणजे पवित्र भूमी. आता कुठल्या अँगलनं ही जी भूमी आहे ही पवित्र वाटते काय माहीत नाही. आता त्या पाकिस्तानमध्ये अनेक अतिरेकी हे वाढत आहेत आणि पाकिस्तानची भूमी ही अतिरेक्यांची भूमी आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे. आता ती पवित्र भूमी आहे का नाही हे तुम्हीच ठरवा. काश्मीरमधील पहलगाममध्ये काही दिवसापूर्वी अतिरेक्यांनी हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये 28 पर्यटकांचा मृत्यू झाला. आणि हा जो झालेला हल्ला आहे हा काही भारतावरचा पहिलाच हल्ला नव्हता. याआधीही या पाकिस्ताननं अतिरेक्यांच्या मार्फत अनेक हल्ले आपल्या देशावरती केलेले आहेत. पहलगामचा जो हल्ला आहे हा इतर हल्ल्यांपेक्षा वेगळा आहे आणि म्हणूनच आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणा, सुरक्षा व्यवस्था म्हणा, हे सध्या ॲक्टिव्ह आहेत आणि ते सध्या पाकिस्तानवरती कारवाई करण्याच्या तयारीमध्ये आहेत. देश हा जर वारंवार आपल्या देशावरती अतिरेकी कारवाया करत असेल तर त्याच्यावरतीही कारवाई करणं आवश्यक आहे, त्याला धडा शिकवणं आवश्यक आहे. आणि म्हणून सध्याचं कंडिशन तरी अशी दिसते की भारत पाठीमागं घ्यायला तयार नाही आणि भारताची सध्या जी हालचाल दिसते ती पाकिस्तानवर हल्ला करायचा अशीच हालचाल दिसत आहे. पाहूया काय होते ते पुढच्या दिवसामध्ये आपल्याला या गोष्टी संदर्भात माहिती मिळणारच आहे. परंतु आज आपण एका अशा अतिरेकी घटनेविषयी पाहणार आहोत की ज्या घटनेनं पूर्ण भारत हादरून गेला. भारताच्या आत्म्यावरचा हल्ला असंही या हल्ल्याला म्हणता येईल, कारण हा जो हल्ला होता हा हल्ला होता भारताच्या संसदेवरती. नेमका भारताच्या संसदेवरती हा हल्ला कशा प्रकारे झाला, याचं प्लॅनिंग कसं होतं आणि पूर्ण स्टोरी काय आहे या हल्ल्याची, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी SANDIP.N.K पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, वार होता शुक्रवार, तारीख 13 डिसेंबर 2001. साधारणतः दुपारी 12च्या वेळेस TV चॅनलवरती एक बातमी येते आणि ती बातमी अशी असते की आपल्या देशाच्या संसदेवरती अतिरेक्यांनी हल्ला केलेला आहे. आणि ही बातमी काही क्षणातच पूर्ण देशामध्ये पोहोचते. देशातले न्यूज चॅनल ही बातमी कव्हर करायला लागतात आणि नेमकं त्या ठिकाणी त्या दिवशी काय घडलेलं असतं हे आपण आजच्या कहाणीमध्ये पाहणार आहोत. आणि त्यावेळेस संसदेचं कामकाज हे स्थगित केलं होतं. आपण पाहतो की टीव्हीवरती कधीकधी काही मुद्द्यांवरून जे खासदार लोक आहेत विरोधी पक्षाचे आणि सध्या सरकार आहे त्या पक्षाचे खासदार यांच्यामध्ये काहीतरी बातचीत होते, गदारोळ होतो आणि त्या सगळ्या गोंधळामध्ये मग संसदेचं कामकाज हे स्थगित केलं जातं. तर यावेळेस नेमकं संसदेचं काम स्थगित झालेलं आहे आणि त्यावेळेस आपल्या देशाचे जे पंतप्रधान होते अटल बिहारी वाजपेयी, विरोधी पक्षामध्ये सोनिया गांधी होत्या आणि संसदेचं काम स्थगित झाल्यामुळे हेही त्या ठिकाणाहून बाहेर पडलेले असतात. म्हणजे संसदेचं कामकाज जर स्थगित झालं तर त्या काळामध्ये मग जे नेते आहेत हे मग चहा पाण्यासाठी जातात. अटल बिहारी वाजपेयी आणि सोनिया गांधी हे संसदेचं काम स्थगित झाल्यामुळे चहा पाण्यासाठी बाहेर गेलेले आहेत आणि अजूनही महत्त्वाचे नेते त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यामध्ये गृहमंत्री लालकृष्ण अडवाणी, त्याचबरोबर जे सुरक्षा मंत्री आहेत जॉर्ज फर्नांडिस आणि त्याचबरोबर उपराष्ट्रपती कृष्णकांत शर्मा हेही त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. कृष्णकांत शर्मा हे संसदेतनं बाहेर पडण्याच्या तयारीमध्ये असतात. पाहिलं तर संसदेच्या आवारामध्ये असं कोणी वेगानं गाडी पळवू शकत नाही, परंतु त्या ठिकाणी एक पांढऱ्या रंगाची अँबॅसेडर कार वेगानं संसदेच्या दिशेने येत असते, गेट नंबर 11च्या दिशेनं. ती जी कार आहे ही अतिशय वेगाने येते. ही पाहून तिथले जे सुरक्षा रक्षक आहेत हेही हरकतीमध्ये येतात. ते आपापल्या बंदुका त्या कारच्या दिशेनं धरतात आणि त्या ठिकाणी त्या गाडीचा जो ड्रायव्हर आहे हा थोडासा बिथरतो, थोडासा घाबरतो म्हणा किंवा त्याचा बॅलन्स जातो आणि त्याची जी गाडी आहे ही जी पांढरी अँबॅसेडर गाडी आहे ही राष्ट्रपतींच्या गाडीला जाऊन धडकते आणि ज्यावेळेस ही गाडी धडकते त्यावेळेस मग ती गाडी थांबते आणि जशी गाडी थांबते त्या गाडीचे चारही दरवाजे उघडतात आणि त्या गाडीतनं 5 अतिरेकी बाहेर पडतात आणि ते बेधुंद गोळीबार करायला चालू करतात. आसपास जे सुरक्षाकर्मी आहेत त्यांच्यावरती हे जे अतिरेकी आहेत ते बेछूट गोळीबार करायला चालू करतात. आता परिस्थिती त्या ठिकाणी अशी झाली की सगळा गोंधळ उडालेला आहे, कारण अचानक आलेली एक अँबॅसेडर कार आणि केलेला गोळीबार यामुळे त्या ठिकाणी आता सगळीकडं गोंधळ उडालेला आहे. आता अशा सगळ्या गोष्टीमध्ये ही जी अतिरेकी होती या अतिरेक्यांचा मनसुबा असा होता की कुठल्या तरी गेटनं आतमध्ये प्रवेश करायचा आणि संसदेच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर जे खासदार आहेत किंवा महत्त्वाचे मंत्री आहेत यांना ओलीस धरायचं, यांना किडनॅप करायचं आणि त्यानंतर मग काहीतरी मागणी करायची, असा हा त्यांचा प्लॅनिंग होता. परंतु हे जे अतिरेकी होते या अतिरेक्यांच्या हालचालीवरून असं दिसत होतं की त्यांना नेमकं संसदेच्या आतमध्ये जायचं कसं हे त्यांना त्या ठिकाणी समजत नव्हतं. त्यामुळे त्यांची अवस्था अशी होती की थोडीशी गडबडल्यासारखी अशी अवस्था होती. त्याच्या वेळेसमध्ये ते जे 5 अतिरेकी होते या 5 अतिरेक्यापैकी हा जो एक अतिरेकी आहे हा फायरिंग करत करत हा गेट नंबर 1 कडे येतो आणि तो गेट नंबर 1 मधून संसदेच्या आत जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्या ठिकाणी त्याला सुरक्षा बलांनी मारलेला आहे, त्याला गोळी लागलेली आहे, परंतु तो जिवंत आहे, म्हणजे त्याला गोळीने फक्त जखमी झालेला आहे तो आणि त्या ठिकाणी तो जखमी अवस्थेतही गोळीबार करतोय.
परंतु मग थोड्याच वेळेमध्ये त्याला असं समजतं की आता आपलं काही चालणार नाही आणि मग त्या ठिकाणी तो स्वतःलाच बॉम्बने उडवतो. स्वतःच्या शरीरावरती बॉम्ब लावलेला असतो आणि त्याचा स्फोट तो स्वतः करून घेतो आणि त्या ठिकाणी तो जो पहिला अतिरेकी आहे हा पहिला अतिरेकी गेट नंबर 1च्या जवळ मिळालेला आहे. बाकी जे 4 अतिरेकी आहेत हे त्या ॲम्बेसिडर कारच्या आसपासच गोळीबार करत होते, परंतु त्यांना संसदेच्या आतमध्ये जाण्याचा काही रस्ता दिसत नव्हता, रस्ता त्यांना सापडत नव्हता. त्यामुळे ते जे पॅनिक होतात, त्यांची चिडचिड होती आणि ते गोंधळले जातात. आणि मग त्यातले 3 अतिरेकी जे आहेत हे गेट नंबर 11च्या दिशेने जायला निघतात आणि एक अतिरेकी जो आहे हा गेट नंबर 9च्या दिशेने जायला लागतो. म्हणजे गेट नंबर 1 जवळ एक अतिरेकी मिळालेला आहे आणि बाकीचे अतिरेकी जे आहेत हे आपला हल्ला करत करत 3 अतिरेकी हे गेट नंबर 11च्या दिशेने गेलेले आहेत आणि एक अतिरेकी हा गेट नंबर 9च्या दिशेने गेलेला आहे. परंतु बराच वेळ झालं हा संसदेवरचा हल्ला चालू आहे आणि संसदेच्या आतमध्ये जी नेते मंडळी आहेत, महत्त्वाची नेते मंडळी, यांनाही आता सुरक्षित ठिकाणी हलवलेलं आहे. म्हणजे संसदेच्या आतमध्येच जी सुरक्षित ठिकाण आहे अशा ठिकाणी या सगळ्या लोकांना हलवलेलं आहे. सुरुवातीला हे जे नेते मंडळी आहेत यांना असं वाटलं होतं की कोणत्या तरी नेत्याचा बड्डे वगैरे असावा आणि काहीतरी असावं, त्यामुळं फटाकडे वगैरे उडवत असावा. त्यामुळं सुरुवातीला लोकांच्या लक्षात आलं नाही किंवा तिकडे दुर्लक्ष केलं, कारण कोणालाही असं वाटत नव्हतं की संसदेवर कधी हल्ला होईल आणि त्यामुळे कोणाचा तरी बड्डे असायला पाहिजे किंवा एखाद्या नेत्याचा काहीतरी विशेष अशी गोष्ट असली पाहिजे म्हणून फटाके उडवत असावात असं सुरुवातीला वाटलं होतं. परंतु नंतर मग ही बातमी ज्यावेळेस सगळीकडे पोहोचते, कारण हे जे खासदार लोक होते, मंत्री लोक होते, त्यांच्यामध्ये काही पत्रकारही होते, त्यामुळे ती बातमी जी आहे ही लवकर बाहेर पडते आणि पूर्ण देशामध्ये TV चॅनलवरती ही बातमी चालवली जाते की भारताच्या संसदेवरती हल्ला झालेला आहे. आता बरेच वेळ गेल्यामुळे जे सुरक्षा रक्षक आहेत या सुरक्षा रक्षकांनी आपापली पोझिशन प्रत्येक गेटवरती घेतलेली आहे. त्याचबरोबर गेट नंबर 11कडे जी 3 अतिरेकी गेलेली आहेत त्या 3 अतिरेक्यालाही त्या ठिकाणी मारण्यात येत. म्हणजे साधारणतः 40 ते 45 मिनिटांमध्ये हे सगळं ऑपरेशन संपलेलं आहे. त्या ठिकाणी सगळे अतिरेकी मारले गेलेले आहेत. परंतु हे जे अतिरेकी होते ह्या अतिरेक्यांनी त्या ठिकाणी जे बॉम्ब फेकले होते त्या बॉम्बमधील सगळेच बॉम्ब हे काही फुटले नव्हते. त्यामुळे त्या ठिकाणी बॉम्ब स्क्वॉड जे आहे हे बॉम्ब स्क्वॉड जे आहे ते बॉम्ब हे डिफ्यूज करत होते आणि त्यामुळे हा हल्ला जरी 40 ते 45 मिनिटांमध्ये संपला असला तरी जवळजवळ त्यानंतरचे 3 तास संसदेच्या आवारामध्ये बॉम्ब फुटल्याचा आवाज येत होता. कारण त्या ठिकाणी जे बॉम्ब स्क्वॉड आहे त्या ठिकाणी अतिरेक्याने जे बॉम्ब फेकले होते ते बॉम्ब डिफ्यूज करत होते आणि या गोष्टीला जवळजवळ 2 ते 3 तास लागले होते. हे जे सगळं प्रकरण आहे हे दुपारी 3 वाजता पूर्णपणे थांबलेलं आहे. पूर्ण देशामध्ये ही बातमी पोहोचलेली आहे. त्या ठिकाणी 5 अतिरेकी मारले गेलेले आहेत देशातल्या संसदेवरचा हल्ला हा सगळ्यात मोठा हल्ला मानला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाची या हल्ल्यामधील गोष्ट म्हणजे अशी की त्यानंतर चौकशीमध्ये असं कळालं की ती जी व्हाईट ॲम्बेसिडर कार होती, या कारमध्ये जवळजवळ 30 किलो RDX या अतिरेक्यांनी ठेवलं होतं. तर वायरिंग जे आहे पूर्ण गाडीच्या आतमध्ये त्यांनी केलं होतं आणि ते 30 किलो RDX त्या ठिकाणी जर उडालं असतं तर असं म्हणतात की आपली संसद आहे ही संसद पूर्ण उडाली असती, कारण 30 किलो RDX म्हणजे खूप मोठा त्या ठिकाणी तो दारुगोळा होता. परंतु तो का उडाला नाही याचं ज्यावेळेस नंतर इन्व्हेस्टिगेशन झालं त्यावेळेस असं समजलं की ती जी अतिरेक्यांची कार आहे ही ज्यावेळेस आतमध्ये येते आणि ज्यावेळेस ती राष्ट्रपतींच्या गाडीला धडकते त्यावेळेस त्या गाडीतलं जी वायरिंग होतं हे वायरिंग तुटलं होतं आणि त्यामुळं त्यानंतर ज्यावेळेस अतिरेक्यांनी रिमोटचं बटन दाबलं त्यावेळेस त्या ठिकाणी ते जो RDX आहे ती उडालेलं नाही आणि त्यामुळं देशावरचा खूप मोठा हल्ला त्या ठिकाणी होण्यापासून वाचलेला आहे. आणि हा जो हल्ला आहे हा हल्ला सगळा जैश ए मोहम्मद या पाकिस्तानमधील अतिरेकी संघटनेने केला होता. त्याचा जो प्रमुख होता हा गाझीबाबा हा प्रमुख होता. आणि हे जे ऑपरेशन होतं म्हणजे संसदेवरच्या हल्ल्याचं ऑपरेशन, त्याच्यामधला जो प्रमुख होता तो मोहम्मद होता की जो गेट नंबर 1 पाशी त्यानं स्वतःला उडवलं होतं. आणि त्यामध्ये जे बाकीचे अतिरेकी होते त्याच्यामध्ये एकाचं नाव होतं हमजा, एकाचं नाव हैदर, एकाचं नाव राजा आणि एकाचं नाव राणा. अशा प्रकारचे हे जे 5 अतिरेकी होते या 5 अतिरेक्यांनी या संसदेच्या हल्ल्याला अंजाम दिला होता आणि त्यांनी हा भ्याड हल्ला देशाच्या संसदेवरती केला होता. या सगळ्या कारवाईमध्ये आपल्या देशाचे 9 जवान त्या ठिकाणी शहीद झाले होते. आता या हल्ल्यामधील अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी, गेट नंबर 1 वरचा जो पहिला अतिरेकी आहे मोहम्मद, आणि या मोहम्मदनं ज्यावेळेस स्वतःला उडवलेलं असतं त्या ठिकाणी सुरक्षाकर्मींना त्या ठिकाणी एक मोबाईल सापडतो आणि त्या मोबाईलचं ज्यावेळेस पूर्ण हिस्ट्री तपासली जाते त्यावेळेस असं दिसतं की त्या मोबाईलवरनं शेवटचे 3 ते 4 कॉल झालेले होते आणि ते 3 ते 4 कॉल जे झाले होते ते अफजल गुरु, शौकत, प्रोफेसर गिलानी या तिघांना झाले होते. आणि मग त्या माहितीच्या आधारे पोलीस या तिघांनाही पकडतात आणि त्यानंतर मग आपल्याला माहीतच आहे की त्याच्यामधला जे आरोपी आहेत या आरोपींना फाशी झालेली आहे. आपल्या देशावरचा हा सगळ्यात मोठा हल्ला म्हणावा लागेल, कारण आपल्या देशाच्या संसदेवरती हा हल्ला झालेला होता आणि याही हल्ल्याचा सामना भारतानं धाडशीपणाने केला होता आणि ते आरोपी जे आहेत या सगळ्यांना मारलं होतं. आणि त्यानंतर आपल्या देशातल्या ज्या लोकांनी या अतिरेक्यांना सहकार्य केलं त्यांनाही नंतर फाशी झालेली आहे. मित्रांनो, आजची ही जी कहाणी आहे ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद.